सुदृढ लोकशाहीसाठी प्रत्येक मतदारांचं मत महत्त्वपूर्ण आहे. कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या उद्देशाने भारत निवडणूक आयोगाने यावर्षी प्रथमच पंच्याऐंशी वर्षावरील मतदार आणि दिव्यांग मतदारांसाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. या सुविधेचा अमरावती लोकसभा मतदारसंघातील एक हजार एकशे चार मतदारांनी गृह मतदानाचा हक्क बजावलाय. दिव्यांग व वयोवृद्ध व्यक्तींनी बॅलेट पेपरद्वारे गोपनीयता बाळगत उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजावलाय. अमरावती लोकसभा मतदारसंघात एक हजार एकशे चार मतदारांनी गृह मतदानाचा हक्क बजावलाय. दिव्यांग व वयोवृद्धांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या मतदानासाठी मिळालाय. सुदृढ लोकशाहीसाठी प्रत्येक मतदारांचं मत महत्त्वपूर्ण आहे. कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या उद्देशाने भारत निवडणूक आयोगाने यावर्षी प्रथमच पंच्याऐंशी वर्षावरील मतदार आणि दिव्यांग मतदारांसाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकांमध्ये अमरावती मतदारांसाठी येत्या सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघातील एकूण एक हजार एकशे सदुसष्ट नागरिकांनी गृह मतदानाची इच्छा दर्शविली होती. त्यापैकी एक हजार एकशे चार मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांची संख्या नऊशे बावीस आणि दिव्यांग मतदारांची संख्या एकशे ब्याऐंशी आहे.